निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. सुसंस्कृत संगमनेर काहींकडून बदनाम करण्याचा घाट, वारंवार गुन्हे दाखल करून देखील कॅफे चालक सुधरायचं नाव घेईनात. त्यामुळे आता संगमनेरकरांमध्ये मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झाली आहे. संगमनेर शहरातील कॅफे हाऊस गैरप्रकारामुळे काही वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडत आहे. मध्यंतरी उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने केलेल्या कारवायांमुळे या प्रकाराला जरासा आळा बसला होता. अकोले बायपास नजीक राहणे मळ्यातील कॅफे हाऊसवर आज दुपारी 2:30च्या सुमारास संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने कारवाई केली. या छाप्यात युवक युवतींच्या 6 जोड्या आढळल्याने पोलिसांनी कॅफे चालक अभय चंद्रकांत गवळी वय वर्ष 19 राहणार कासारवाडी, तालुका संगमनेर याला ताब्यात घेतलंय. शहराजवळच्या गुंजाळवाडी शिवारातील राहणीमळा परिसरातील एका कॅफेमध्ये शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या पथकानं दुपारी संबंधित ठिकाणी छापा टाकला असता तेथे युवक युवतींच्या 6 जोड्या आढळून आल्यात. विशेष म्हणजे या कॅफेमध्ये कॅफेसाठी आवश्यक असलेल्या साहित्याऐवजी जोडप्यांना एकांत मिळेल अशा पद्धतीनं स्वतंत्र कक्ष तयार केल्याचं पोलिसांना आढळून आलं. या प्रकरणी आता पोलीस कॉन्स्टेबल रोहिदास शिरसाट यांच्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात कॅफे चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक पटेल या करत आहेत. या कारवाईमुळे पोलिसांनी कितीही दक्षता घेतली तरी शहराच्या कानाकोपऱ्यात तसेच शहरालगतच्या उपनगरे व गावांच्या हद्दीत गरजूंना पैशांच्या मोबदल्यात सेवा पुरवण्याचा धंदा सुरूच असल्याची बाब अधोरेखित झालेली आहे. तर सुसंस्कृत संगमनेरला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. Rajsatta news bureau, Sangamner.